तर गुलाबराव पाटलांच्या वक्तव्यानं आता चर्चांना उधाण आले. आपल्याकडे नगरविकास खातं आहे, लय माल आहे त्यात, असं वक्तव्य त्यांनी केलंय. 1 तारखेला लक्ष्मी येणार त्यामुळे आता घराच्या बाहेर झोपा असं विधान त्यांनी केलंय. भुजबळ भाजी विकायचे, नारायण राणे कोंबडी विकायचे, बाळासाहेबांनी अनेकांना मोठं केलंय असं विधानही त्यांनी केलंय.
22 तारखेला मतदान होतं मागच्या वेळेस, 21 तारखेला आमदारकीचं, 20 तारखेला, 18ला लई लक्ष्मी फिरली, दारोदार फिरली. उठ बघता, काय झोपलायस, उठ, मी आली आहे, तुला प्रसन्न होते. बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी 1 तारखेला. लक्ष्मी येणार आहे, उठ बघता, काय झोपलायस, उठ. भुजबळ साहेब काय होते? महात्मा फुले सब्जी मंडीवर भाजी विकेत, भाजीपाला विकायचे. विजयराज शिंदे कोण होते बुलढाण्याचे? पुंगानी वाजवेत, गुरव होते, पो पो पुंगानी. चंद्रकांत खैरे काय करायचे? बुरुड आहे बुरुड, टोपली विनाचे टोपली. आहे हे असे लोक मोठे केले. हा गुलाबराव नारायण राणे काय करायचे, काय करायचे? हा कोंबडी विकायचे. असं आहे, तुम्ही वेगळा अर्थ काढू हे.